नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं INFORMATION ADDA 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. rajya utpadan shulk Maharashtra राज्य मुंबई, ज्याला आपण स्टेट एक्साइज डिपार्टमेंट असं देखील म्हणतो, या विभागाकडून लघुलेखक निम्नश्रेणी, लघु टंकलेखक जवान rajya utpadan shulk, जवान वाहन चालक rajya utpadan shulk आणि त्यासोबतच चपराशी या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि या जाहिरातीच्या अनुषंगाने त्यांच्याकडून परीक्षा देखील घेण्यात आली होती. त्या पदांचा जो निकाल आहे तो अधिकृत वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या पदांचे निकाल जे आहेत मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. पदांचे निकाल त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तुम्हाला कोणत्या पदासाठी किती मार्क्स पडलेले आहेत ते कमेंट करून सांगा, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना समजेल, कट ऑफ बद्दल अंदाज येईल. कारण की मित्रांनो, या ज्या लिस्ट लागलेल्या आहेत मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन आणि हाच तुमचा जवळपास फायनल रिझल्ट म्हणता येईल. कारण की मित्रांनो, या ठिकाणी मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शनचे देखील तुम्हाला मार्क पाहायला मिळतील आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशनचे देखील मार्क तुम्हाला पाहायला मिळतील. आता ही जी लिस्ट आहे मित्रांनो ती पिऊन म्हणजे चपराशी या पदाची लिस्ट आहे. आता या चपराशी पदासाठी तुमचं कोणत्याही प्रकारचं फिजिकल वगैरे होणार नाही. डायरेक्टली या चपराशी पदाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल. ज्या पद्धतीने त्यांनी मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशनची यादी लावलेली आहे, याच्यानंतर आता तुमचं निवड यादी आणि प्रतीक्षा यादी केवळ प्रसिद्ध करणं बाकी आहे. तर तुम्हाला चपराशी या पदासाठी किती मार्क्स पडलेत हे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना कट ऑफ बद्दल अंदाज येऊन जाईल. या ठिकाणी पहा मित्रांनो, 194 पासून स्टार्ट आहे. तर जसं जसं खाली खाली जात असाल तसं तसं उतरता क्रम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. 187, 184, 83, 82, 79, 178 अशा पद्धतीने आपल्याला टॉप 20 मध्ये पाहायला मिळतील मार्क. तर ही जी PDF आहे मित्रांनो, एकूण 622 पेजेसची PDF आहे. या ठिकाणी जेवढे विद्यार्थी परीक्षेला बसले होते तेवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी कॉमन मेरिट लिस्ट म्हणता येईल आपल्याला. सर्व विद्यार्थ्यांची नावं या ठिकाणी ऍड करून ही लिस्ट प्रसिद्ध केलेली आहे चपराशी या पदासाठी rajya utpadan shulk विभागामध्ये. त्याच्यानंतर आता निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जशी लागेल तशी तुमच्यापर्यंत मी माहिती पोहोचवेल. आता पुढचं पद बघा, कॉन्स्टेबल ड्रायव्हर म्हणजेच काय तर जवानी वाहन चालक rajya utpadan shulk. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीची ही लिस्ट आहे. आता या पदासाठी मित्रांनो ड्रायव्हिंग टेस्ट, फिजिकल टेस्ट घेतली जाणार आहे. तर त्याच्यासाठी किती विद्यार्थी बोलवले जाणार या वगैरे जसं परिपत्रक प्रसिद्ध करतील ऑफिशियल वेबसाईटवरती तशी माहिती तुमच्यापर्यंत नक्की शेअर केली जाईल. तुमचे मार्क्स या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. याच्यामध्ये मित्रांनो आता जवान rajya utpadan shulk या पदाचा रिझल्ट राहिलेला आहे. या पदाच्या 568 जागा होत्या. जवान पदाचा रिझल्ट आला की सर्वात अगोदर आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्यासोबतच मित्रांनो आता स्टेनोचा देखील रिझल्ट प्रसिद्ध झालेला आहे, ज्यामध्ये मित्रांनो आता दोन पदं होती, लघुलेखक आणि लघुटंक लेखक, तर त्याचा स्टेनोचा रिझल्ट या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. या तीन पदांच्या PDF file सध्या आलेल्या आहेत. या तीन पदांच्या PDF file मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला या तीन पदांचे PDF पाहायला मिळतील. जसे आता बाकीच्या पदांचे रिझल्ट येतील तसे टेलिग्राम चॅनलवर आपल्याला भेटून जातील. अजून तुमचे याबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ मित्रांनो नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करून ठेवा इतर नवीन अपडेटसाठी. धन्यवाद.